पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पंतप्रधान कार्यालयात आपला पदभार जो आहे तो स्वीकारलेला आहे. काल राष्ट्रपती भवनात शपथविधी झाल्यानंतर नरेंद्र मोदी हे आज पंतप्रधान कार्यालयात दाखल झाले आणि आपला कार्यभार जो आहे त्यांनी तो स्वीकारलेला आहे. खरं तर तिसऱ्या टर्मचा कार्यभार स्वीकारल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी पहिली सही जी आहे ती देशभरातील शेतकऱ्यांसाठी केलेली आहे. PM Kisan Nidhi फंडाचा जो निधी आहे या फाईलवर जी आहे ती नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्या टर्मचा कार्यभार स्वीकारल्यानंतर जी आहे ती आज पहिली स्वाक्षरी केली. जो PM किसान निधीचा जो 17वा फंड आहे, जो 17वा हप्ता आहे, त्या हप्त्यातले प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात जाणारे 2-2 हजार रुपये जे आहेत ते आता जमा होणार आहेत. या संबंधातली ही जी फाईल होती यावरती जी आहे ती नरेंद्र मोदी यांनी आपली पहिली सही केलेली आहे. एकंदरीतच या 17व्या हप्त्यामध्ये जर आपण बघितलं तर 9.3 कोटी शेतकऱ्यांना म्हणजेच जवळपास 9.5 कोटी शेतकऱ्यांना या किसान निधी फंडातून जो आहे तो 17वा हप्ता जाणार आहे. साधारण सुमारे 20,000 कोटी रुपयाचे वितरण जे आहे ते देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात होणार आहे. त्यामुळे आज पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा निर्णय किंवा सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे नरेंद्र मोदी यांनी PM किसान फंडासाठी जी निधी आहे त्या फाईलवरती सही केलेली होती. त्यानंतर या फाईलवर सही केल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आपलं सरकार जे आहे NDA सरकार हे कटिबद्ध आहे आणि आमचे सरकार शेतकरी कल्याणासाठी पूर्णपणे झटेल असंच सुद्धा जे आहे ते नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे भविष्यात आम्हाला शेतकरी व कृषी क्षेत्रासाठी मोठे काम करायचं आहे असा संदेश जो आहे तो नरेंद्र मोदी यांनी आज पंतप्रधान पद स्वीकारल्यानंतर देशातील जनतेला दिलेला आहे.